गुड मॉर्निंग, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला करते आहे सुरुवात. तर सकाळी सकाळी व्लॉगची आपल्या सुरुवात झालेली आहे आणि मी तुम्हाला सांगायला पण मला थोडीशी ना लाज वाटते की मी हेअर वॉश आहे ना तब्बल 8 दिवसानंतर हेअर वॉश केलेले. त्याचं कारण पण असं आहे की रिसेंटली ना माझी तब्येत खूप बिघडलेली आहे, म्हणजे मी कफनी ना खूप हैराण झालेली आहे. तर त्यामुळे ना मी केस म्हणजे हेअर वॉश करणं थोडंसं टाळतेच आहे, कारण की थंडी इतकी नाशिकला थंडी काही कमी व्हायचं नावच घेत नाही आहे. त्यामध्ये मी हेअर वॉश करणार, त्यामध्ये मला कफ आणखीनच तब्येत बिघडायची काम आहे. पण 8 दिवस खूप होऊन जातात ना, म्हटलं नको आज थोडंसं हेअर वॉश करूनच घ्यावा, थोडंसं म्हणजे हेअर वॉश करूनच घ्यावा असं. सो चला, थंबनेलवर तुम्ही जे काही बघितलं आहे ना की 20 रुपयामध्ये मस्त अशी गंमत किंवा मग 20 रुपयामध्ये चेहऱ्यावरती आणा ग्लो वगैरे असं. सो तेच तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. त्यापूर्वी म्हटलं चला आपलं मॉर्निंग, सकाळी सकाळी जी मॉर्निंग आहे माझी खूप छान अशी मॉर्निंग झालेली आहे, तिथून आजच्या ब्लॉगला मी सुरुवात करते असं मला काहीसं वाटलं. तर चला मस्त असे हेअर माझे वॉश करून झालेले आहे. पण मी काय करणार माहिती का, फक्त फक्त पुसणार नाही आहे, तर मी ते हेअर ड्रायनी मस्त अशी ड्राय पण करून घेणार आहे. मी सहसा करत नाही सारखी सारखी हेअर ड्राय, उन्हामध्ये शक्य होईल तेवढे केस सुकवण्याचा प्रयत्न करते, टॉवेलने जेवढं शक्य होईल तेवढं सुकवण्याचा प्रयत्न करते. पण जसं की मी तुम्हाला सांगितलंच ना की मला झाला आहे कफचा प्रॉब्लेम, सर्दीचा प्रॉब्लेम, त्यामुळे म्हटलं जास्त वेळ केस ओले राहणं पण म्हणजे आपल्या तब्येतीसाठी चांगलं नाही आहे किंवा कफसाठी चांगलं नाही आहे. थोडा थोडा कवर होत येतो आहे कफ, तर मग म्हटलं नको जास्त वाढवा व्हायला. आणि कसं आहे ना, उद्या मला माझ्या वेदांच्या स्कूलला पण जायचं आहे. सो अशा अवतारात कसं जाणार ना, MTA as a MTA member आहे मी स्कूलची, तर मग रिपब्लिक डे 26 जानेवारीसाठी मला बोलवण्यात आलेलं आहे. सो तिकडे पण जायचं आहे, तर थोडीशी रेडी होऊन जावं असं म्हटलं, कारण की आपण तर इतर फंक्शनला तर जातच असतो रेडी होऊन, आपल्या देशासाठी का नाही रेडी व्हायचं नाही का, देशाच्या याच्यासाठी जायचं आपल्याला, ध्वजारोहणसाठी जायचं आहे. सो व्यवस्थित तयार होऊन गेलंच पाहिजे. तर म्हटलं चला आता पूजा थोडासा थकवा किंवा जो आजार आहे थोडा बाजूला ठेवूया आणि स्वतःच्या केअर म्हणजे सेल्फ केअरकडे पण थोडंसं लक्ष देऊया. त्यामुळे म्हटलं हेअर वॉश करून घेते, कारण की उद्या सकाळी सकाळी जायचे, सकाळी सकाळी तेवढे हेअर वॉश होणार नाही, म्हणून मग आजच मी हेअर वॉश करून घेतले आणि उद्यासाठी मी अशी पद्धतीने रेडी होत आहे. तर चला आता मेन मुद्द्यावर येऊया, मेन पॉईंटवर येऊया की मी दोन म्हणजे 20 रुपयाची जी काही पुडी आहे ना, जी 20 रुपयाची थंबनेलवर तुम्हाला सॅशे दिसलेली आहे ना, तर तिचा कमाल, तिचा ग्लो कसा आणते ती वापरून माझ्या चेहऱ्यावरती, तेच तुमच्यासोबत मी शेअर करते. आता सकाळची सगळी कामं आवरून घेते आधी आणि उरलेल्या वेळामध्ये मी तुमच्यासोबत ते सर्व काही शेअर करणार आहे. त्याआधी केस छान असे बांधून घेणारे मस्त, आणि माझ्या केसांची ग्रोथ आहे ना खूप छान होते बरं का. एवढे केस माझे कधीच वाढत नव्हते, पण आता केसांची ग्रोथ खूप छान होते. सो त्याचा पण व्हिडिओ मी नक्की शेअर करेल की मी काय सिक्रेट वापरते ते. आणि हे बघा ना, डोळ्याच्या खाली ना तेल उडलं माझ्या, फोडणी देताना, पण असं चला. तर झाले आहे दुपार आणि दुपारनंतर मी आता तुमच्यासोबत शेअर करते की मी माझ्या स्किनला कोणती 20 रुपयाचे सॅशे असा यूज करते, कोणता लेप किंवा पॅक म्हणता येणारे चॉकलेट पॅक यूज करते, तोच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ कुठे स्किप करू नका. तर चला आता माझ्याकडे ना हेअर बँड नाही आहे व्यवस्थित, केस त्याच्याने बँड करते किंवा असे पक्के बांधण्यासाठी सोमीवरती असा बन बांधून घेतला, सगळे केस असे मागे घेऊन घेतले आणि असेल नसेल तेवढी ज्वेलरी अंगावरची सगळी काही काढून घेतलेली आहे. कधी पण ना आपण फेस वॉश करतो किंवा फेशियल करतो, ब्लीच करतो, चेहऱ्यावरती काही करायच्या वेळेस सगळी ज्वेलरी आधी काढून घ्यायची. त्यानंतर व्यवस्थित चेहरा स्वच्छ असा धुवून आलेली आहे. तुम्ही बघू शकता चेहऱ्यावर आता काहीच नाही आहे. सकाळी जी तयारी केलेली होती ती सगळी रिमूव्ह केलेली आहे. म्हणजे काय, फक्त मी बॉडी लोशन आणि पावडर वगैरे जे लावते ना ते सगळं रिमूव्ह करून घेतलं, चेहरा स्वच्छ करून घेतला आणि त्यानंतर बोटांनी असं चेहऱ्यावरती टॅप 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 करून माझा चेहरा असा रेडी करत आहे Face pack लावण्यासाठी. पण Face pack लावण्यापूर्वी मी एव्हरयूथचं आहे ना स्क्रब करते आणि स्क्रब करण्याची पण एक पद्धत आहे. जास्तीत जास्त 15 ते 20 मिनटं कधी स्क्रब करायचं नाही चेहऱ्याला, कारण ना चेहरा ड्राय होतो. तर स्क्रब एका वाटीमध्ये काढून घेतला आणि माझा ना स्प्रे बॉटल खराब झाली आहे, त्यामुळे मी हातानेच चेहऱ्यावरती पाणी असं स्प्रे करून घेते. चेहरा पूर्णपणे असा ओला करून घ्यायचा आहे आपल्याला आणि बोटाच्या साहाय्याने सगळं स्क्रब चेहऱ्यावरती अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे. एव्हरयूथचा स्क्रबच मी नेहमी यूज करते, खूप छान आहे ती पण. तो पण सॅशे मला असं वाटतं 10 की 15 रुपयाला मिळतो आणि मेडिकलमध्ये तर इझिली अवेलेबल असतो. त्यानंतर फक्त चेहराच नाही तर मान पण आपल्याला पूर्ण कवर करायची आहे, कारण की स्क्रब केल्यानंतर चेहऱ्याला थोडासा जो टँग असतो ना तो निघून जातो. मग मानेचा पण निघाला पाहिजे, इक्वल असा आपला स्किन टोन असा दिसला पाहिजे. त्यामुळे मानेलासुद्धा आपल्याला स्क्रब करून घ्यायचं आहे छानपैकी. आणि जसं स्टेप दाखवते व्हिडिओमध्ये त्या स्टेपप्रमाणे आपल्याला स्क्रब हा चेहऱ्यावरती करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, ब्लॅक हेड्स जास्त करून आपल्या नाकावरती, ओठांच्या साईडला, परत हनवटीवरती, व्हिडिओमध्ये जसं दिसते ना तिथे जास्त करून आपले ब्लॅक हेड्स होत असतात, व्हाईट हेड्स होत असतात. त्यामुळे एव्हरयूथचा हा स्क्रब आहे ना खूप छान आहे, बेनिफिशियल म्हणजे खूप बेनिफिट मिळतात आपल्याला याच्याने. जो काही टॅन असतो, ब्लॅक हेड्स असतात ते रिमूव्ह व्हायला मदत होतात आणि फक्त स्क्रब केल्याने चेहऱ्याला इतका ग्लो येतो ना, त्यामुळे तुम्ही इथेच लगेच व्हिडिओ स्किप करू नका, कारण की मेन जो इंग्रिडियंट्स आहे, मेन चॉकलेटचा जो Face pack आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे कोणता मी यूज करते चेहऱ्यावरती. आणि स्क्रब झाल्यानंतर येणार चेहरा लगेच धुवायचा नाही आहे, स्पंजच्या साहाय्याने पाणी स्वच्छ स्वच्छ पाण्यामध्ये स्पंज बुडवून घ्यायचा आहे, चेहरा त्याच्याने स्वच्छ करायचा आहे, लगेच धुवून घ्यायचा नाही आहे चेहरा. तुम्ही फेशियल करा किंवा मग स्क्रब करा, माझं तर असंच असतं बाबा, स्क्रब करते किंवा फेशियल वगैरे करते. फेशियल तर शक्यतो करतच नाही, कारण की तुम्हाला सांगते हा Face pack आणि हे स्क्रब केल्यानंतर चेहऱ्याला इतका ग्लो येतो ना, तर त्यामुळं हे दोन्ही केल्यानंतर मला फेशियलची जास्त गरजच पडत नाही. पण कोणतेही प्रोडक्ट आपण जेव्हा चेहऱ्यावरती यूज करतो, जे प्रोडक्ट 15 ते 20 मिनटं ठेवायचं असतं किंवा अशा पद्धतीने मसाज करायची असती ना, ते केल्यानंतर डायरेक्ट नळाखाली आपला चेहरा वॉश करायचा नाही. मी तुम्हाला दाखवलंच व्हिडिओमध्ये की स्पंज हा पाण्यामध्ये डीप करून छानपैकी तो त्याच्यानेच आपला चेहरा असा स्वच्छ करून घ्यायचा आहे. कारण की डायरेक्ट नळाखाली जेव्हा आपण चेहरा वॉश करतो ना, तर त्याचे बेनिफिट्स आपल्याला कमी मिळतात. जे काही आपण प्रोडक्ट अप्लाय करतो चेहऱ्यावर त्याचे बेनिफिट्स आपल्याला कमी मिळत असतात. तर सगळ्यात नंतर स्क्रब वगैरे झाल्यानंतर थोडा वेळ थांबायचं आहे 5-1 मिनटं आणि त्यानंतर चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. आणि असा खूप रगडून किंवा खूप खरवडून असं आपल्याला टॉवेलनी चेहरा पुसायचा नाही, फक्त डॅप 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 करायचा आहे चेहऱ्यावरती आणि फक्त जो ओलापणा आहे तो सुकवून घ्यायचा आहे. चेहरा एकदम असा खरबडून पुसून घ्यायचा नाही. ते बघा, हा आहे मॅजिक पॅक, एव्हरयूथचा हा मॅजिक पॅक आहे. ॲक्च्युली त्याला मॅजिक पॅक असं नाव नाही आहे बरं का, त्याला नाव आहे Everyuth natural tan removal chocolate and cherry face pack असा हा आहे. आणि व्हिजिबल रिझल्ट जर म्हणाल तर फर्स्ट फ्रॉम यूज, म्हणजे एका यूजमध्येच तुम्हाला छान असा यूज मिळणार आहे. तर 20 रुपयामध्ये आणखीन काय हवं ना, खूप छान असा पॅक आहे. मी नेहमी यूज करते आणि यूज केल्यानंतर त्याचा रिझल्ट मला मिळतो. त्यामुळेच म्हटलं चला माझ्या यूट्यूब फॅमिली बरोबर किंवा माझ्या मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करावा किंवा माझा जो रिझल्ट आहे चेहऱ्यावरचा तो नक्की शेअर करावा. तर थोड्याशाच क्वांटिटीमध्ये आपल्याला एका बाउलमध्ये तो पॅक काढून घ्यायचा आहे आणि बोटाच्या साहाय्यानेच पूर्ण चेहऱ्यावरती असा स्प्रेड करून घ्यायचा आहे. त्याचं कारण असं आहे की ब्रशनी मला पाहिजे तसं ना, म्हणजे ब्रशनी पाहिजे तसा पॅक लागत नाही, जेवढा बोटाने व्यवस्थित सगळीकडे आपला हा पॅक आहे ना लागत असतो. त्यामुळे मी ब्रशचा कमी यूज करते आणि बोटांचाच जास्त यूज करत असते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित असा पूर्ण चेहऱ्यावरती आपल्याला हा पॅक लावून घ्यायचा आहे आणि पूर्ण चेहरा कवर होईल याची काळजी घ्यायची बरं का. त्याचं कारण असं आहे की हा पॅक आहे ना खरंच इतका छान आहे, खूप छान ग्लो येतो. तर मग सगळीकडं इक्वली ग्लो आपल्या चेहऱ्यावरती आला पाहिजे, त्यासाठी हा पॅक पूर्णपणे चेहऱ्यावरती आपल्याला चेहरा पूर्ण कवर करून घ्यायचा आहे. आणि फक्त चेहराच नाही तर मानेवर वगैरे सुद्धा आपल्याला हा पॅक लावून घ्यायचा आहे. कारण की स्क्रबच्या वेळेस पण मी तुम्हाला सांगितलं की मान जर स्क्रब, चेहरा स्क्रब होतोय तर मान पण आपली गळा जो मानेचा भाग असतो तो स्क्रब झाला पाहिजे. आणि माझा प्रॉब्लेम असा झाला आहे ना की गळा थोडासा असा काळपट पडला आहे माझा मानेचा भाग जो असतो तो, कारण नकली मंगळसूत्र खूप दिवसापासून यूज करते, सो त्यामुळे तिथला भाग खूप काळवंडलेला आहे. पण ह्या फेस पॅकने सुद्धा छान असा त्याचा रिझल्ट मिळणार आहे. सो आता पूर्णपणे फेस पॅक लावून झाला आहे चेहऱ्यावर आणि 5 ते 10 मिनटं आपण हा चेहऱ्यावरती तसाच ठेवायचा आहे. चला 5 ते 10 मिनटं झालेले आहे. सॉरी, ह्या फेस पॅकने थोडीशी चेहऱ्याची आग होते असं मला सांगायचं होतं. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता चेहरा खूप ड्राय झालेला आहे, मस्त असं सुकलेला आहे सगळा फेस पॅक, हाताला बिलकुल लागत नाही आहे. आणि पुन्हा मी तेच सांगेल की चेहरा लगेच आपल्याला नळाखाली धरायचा नाही किंवा नळाखाली लगेच वॉश करायचा नाही आहे, खूप साऱ्या पाणी घेऊन चेहऱ्यावरती मारायचं नाही आहे आणि त्या पद्धतीने चेहरा आपल्याला क्लीन करायचा नाही आहे. तर व्हिडिओमध्ये जसं दाखवलं ना मी त्याच पद्धतीने तुम्ही स्पंज हा ओला करून घ्यायचा आहे आणि पूर्ण फेस पॅक जो लावलेला आहे आपण तो सगळं काही रिमूव्ह करून घ्यायचा आहे. तर हा एव्हरीयुथचा नॅचरल Face pack इतका सुंदर आहे, खूप छान आहे, अगदी ग्लोईंग चेहरा होतो आणि आपल्याला पार्लरला फेशियलला जायची काहीच गरज पडत नाही. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत उशिरा पोहोचला असेल त्यासाठी सॉरी, कारण हळदी कुंकवाच्या वेळेस मी हा Face pack माझ्या चेहऱ्यावरती यूज केला होता. भरपूरशा लेडीजनी मला विचारलं की चेहऱ्यासाठी काय यूज केलं, खूप छान ग्लोईंग चेहरा असा दिसत आहे. सो म्हटलं हळदी कुंकू अजून ज्यांचं झालं नसेल त्यांच्यासाठी खूप उपयुक्त असा व्हिडिओ होणार आहे किंवा Face pack हा होणार आहे. तर चला आता पूर्ण रिमूव्ह करून घेतलेला आहे आणि पुन्हा चेहरा स्वच्छ धुवून आणि टॅप टॅप करून मी चेहरा माझा तुम्ही बघू शकता अतिशय असा ग्लोईंग असा झालेला आहे.
तर फ्रेंड्स बघू शकता तुम्ही माझी स्किन एकदम ग्लोईंग अशी स्किन झालेली आहे. बघा आहे का मला पार्लरला जाण्याची गरज, मस्त असा ग्लो आलेला आहे छानपैकी. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ? 20 रुपयामध्ये आहे की नाही गंमत मस्त. तर कसा वाटला आजचा ब्लॉग, आजचा व्हिडिओ, आजची मी तुमच्यासोबत स्किन केअरचं जे काही प्रोडक्ट शेअर केलं किंवा चेहऱ्यावरती ग्लो आणण्यासाठी जे प्रोडक्ट मी यूज करते ते तुमच्यासोबत शेअर केलं. आवडलं असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आफ्टर ऑल त्यांचे पार्लरचे पैसे वाचणार आहे, हो की नाही. तर चला इथेच आता ब्लॉग एंड करते. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.